एक वर्षापूर्वी संपूर्ण मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असते, व्हॅलिड झाले असते आणि ज्या जागा निघाल्या होत्या मागच्या काळात सगळ्या विभागात, तिथं मराठा समाज समावेश झाला असता. पुन्हा आंदोलन, पुन्हा गुन्हे, पुन्हा आत्महत्या हे होत असेल तर आम्ही पाय ठेवणार नाही आणि आम्ही समाज जागृत करणार आहे.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये मागील चौदा ते पंधरा महिन्यापासून मराठा आरक्षणाची सातत्याने चर्चा झाली, आंदोलन बघितलं. जवळपास महाराष्ट्रात एकच गोष्ट चर्चेत होती सातत्याने की मराठा आरक्षणाचं काय होणार. रोज आंदोलन असायचे कुठं ना कुठंतरी आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगाने प्रति आंदोलनं सुरू झाले. माझ्यासोबत किशोर भाऊ चव्हाण आहेत, जे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये खांद्याला खांदा लावून सहभागी होते, मार्गदर्शकांच्या टीममध्ये होते. आता आंदोलन तुर्तास थांबलंय, विधानसभा निवडणुका झाल्यात, निवडणुकीचे कल जाहीर झाले, सत्ता स्थापना करण्याचं जोरदार मुंबईमध्ये घडामोडी घडतायत. मात्र मराठा आरक्षणाचं काय आणि आता आंदोलनाचं काय या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. किशोर भाऊ, Sattakaranमध्ये तुमचं स्वागत आहे. हा, कसं बघता आता सध्या तुम्ही आंदोलनाकडे? सध्या आंदोलन थांबलंय. लोकसभेमध्ये आपण बघितलं की जरांगे पाटलांनी थेट अशी काही भूमिका घेतलेली नव्हती, फक्त सांगितलं तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा. पण विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत, त्या स्वतः तुम्ही बघितल्यात. आता काय वाटतं तुम्हाला या विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर कसा बघायला मिळाला तुम्हाला?
नाही, जरांगे पाटलांची भूमिका जी विधानसभेत असायला पाहिजे होती ती आली नाही. असायला काय पाहिजे होती? स्पष्टपणे आंदोलनाचा नेता होता. तुम्ही जे सुरुवातीला प्रास्ताविकमध्ये सांगितलं की लोकसभेला त्यांच्यामुळं, त्यांच्या आंदोलनामुळं आणि त्यांनी जे निर्देश दिले होते त्या निर्देशामुळं जे करायचं होतं समाजाने ते केलं. पण आत्ताच्या वेळेस यांनी भूमिका एकदम चुकीची घेतली. राजकारणात, समाजकारणात वेळेला फार महत्त्व असं. जरांगे पाटील कुठं चुकले? एक तर त्यांनी उमेदवार उभे करायला पाहिजे होते, समाजाचा निर्णय होता, त्यांनी ती प्रक्रिया केली, समाजाने साथ दिली आणि तिथं त्यांनी माघार घेतली. त्याच्यात नंतर जी महत्त्वाची भूमिका होती, ठीक आहे, तुम्ही निवडणूक न लढवता भूमिका घेतली आहे आणि समाजाला तुम्ही डायरेक्ट काही निर्देश दिलेच नाही आणि इनडायरेक्टली निर्देश दिले तुम्ही की भारतीय जनता पार्टीला आपल्याला पाडायचा त्रास देणाऱ्यांना पाडा.
पण नाही, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण बघितलं विधानसभा निवडणुकीच्या याच्यामध्ये ती जरांगे पाटलाची जी मॅसेजची लोक वाट बघत होती, तर तो मॅसेज कुठंतरी शेवटच्या टप्प्यात देणं जे गरजेचं होतं, तसा मॅसेज थेट आला का विधानसभा निवडणुकीमध्ये?
बिलकुल नाही आला. मी तेच म्हणतो ना, समाजाचा नेता जो होता, आंदोलनाचा जो नेता होता, त्या नेत्यांनी स्पष्टपणे भूमिका काहीच नाही घेतली ना. मी आमच्या जे अनालिसिस आहे किंवा आम्ही जे माहिती घेतली किंवा आम्हाला जे वाटतं, यांनी तर समाजाला खैट टाकून दिलं होतं. आमचं म्हणणं काय होतं की तू काहीतरी सांग, बरं तुम्हाला काही समजत नसेल तर त्या मुसलमान समाजाकडून शिक. त्यांनी काय केलं, आघाडीकडे गेले, माय तिकडे गेले, समाजाचे प्रश्न ठेवले. त्या दोघांपैकी महाविकास आघाडीने त्यांना हा म्हटले आणि ते त्यांच्यासोबत राहिले. तर यांना आम्ही हे होण्यापूर्वी आम्ही सांगितलं यांना की तुम्ही ही दोन भूमिका घ्या, ती भूमिका घेतली नाही. म्हणजे दोन्हीपैकी एकही भूमिका घेतली नाही की हा समाजाचे प्रश्न येणार का ते नाही. म्हणलं दोन्ही करत नसेल तर तू नोटाला सांग, भविष्यात मराठा समाजाचं समजा नोटाला मतदान झालं असतं, आपल्या इथलचं आपण विचार करू, आपल्या शहराचं दोन तीन मतदारसंघ आहे, नोटाला मतदान झालं असतं समजा, त्यांनी सांगितलं, मनोजरावांनी सांगितल्यामुळं आणि समाजाने ऐकल्यामुळं, तर ती मराठ्यांचे मत आहे, हे हे गृहीत धरले असते आणि आंदोलनाला धार आली असती आणि समाज एकातून एकत्र दिसला असता. आज तर कुठं कुठं काय काय दिसलाच नाही ना समाज.
आंदोलन एका विशिष्ट उंचीवर गेलं, तुम्ही स्वतः मार्गदर्शक म्हणून पण त्या आंदोलनात होतात, बराचसा डाटा तुम्ही स्वतः दिला, पण आंदोलन सुरू असतानाच राज्य सरकारसोबत चर्चा सुरू झाली. तर चर तुम्ही चर्चेत पण स्वतः मुख्यमंत्र्यांच्या बैठकामध्ये पण होतात, तर तेव्हा एक असा कुठेतरी एक विषय आला की बाबा मराठवाड्यापुरतं हे आरक्षण देता येईल का, तर काय नेमकी चर्चा झाली होती त्या बैठकांमध्ये?
नाही, आपण तुमच्या माध्यमातून समाजापर्यंत सत्यच जाऊ देऊ, काही प्रमाणात गेलेले पण आज जाऊ देऊया. सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलं आणि मनोजरावांनी माला ठेवली आणि आमच्या दृष्टीने समाजाची जबाबदारी माझ्यावर आली आणि समाज आता बारकाईने विचार, सुप्रीम कोर्ट मराठा आरक्षण नाकारल्यानंतर मी काय मागणार किंवा मनोज काय मागणार आणि देणारे जे मुख्यमंत्री असतील ते काय देणार, महत्वाचा प्रश्न आहे. आपल्यात ह्या विषयावर चर्चा फार कमी होते, विचार फार कमी होता आणि सत्य लोक समजूनच घेत नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलं, मनोज आंदोलन करतोय, मला पाठवतोय, मी चर्चा करतोय की मराठ्याला आरक्षण, पण तसं नाही झालं तिथं. आम्ही हे आम्ही हे मान्य केलं की सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलेलं आहे, पुनर्याचिकेत काय व्हायचं होईल ते होईल. म्हणून आपण विषय काय काढला, मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या, हा नवीन विषय घेतला आणि ह्या विषयाची पायाभरणी आम्ही पंधरापासून या विषयावर काम करत होतो. मग हा विषय घेतल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर चालना दिली, समिती नेमली, नंतर शिंदे समिती नेमली आणि काही प्रमाणात आपल्याला पावणे दोन लाखाच्या वर प्रमाणपत्र मिळाले.
नाही, आता त्या दृष्टीने चर्चा सुरू झाली, सरकारने आदेश काढले, समिती नेमली की आता मराठवाड्यात कुणबी नोंदी तपासा, त्या कुणबी नोंदीचे आकडे मोठ्या प्रमाणामध्ये जाहीर झाले वगैरे, पण प्रत्यक्षात एक असं पण बोललं जातं की ते फार कमी लोकांना मिळालेत. काय काय वाटतं तुम्हाला? तुमच्याकडे काय तसं तुमची माहिती काय आहे नेमकी तशी?
नाही, माहिती आहे, विषय आमचा आहे, आम्ही बारकाईने आम्ही आणि पूर्ण वेळ आम्ही याच्यात आहे. म्हणजे तीस वर्ष पूर्ण वेळ आरक्षणावर होते. आरक्षण नाकारलं म्हणून मराठवाड्याचा विषय घेतला. मराठवाड्याचा विषय घेतला तर आम्हाला आजची माहिती आहे पावणे दोन लाखाच्या वर प्रमाणपत्र आज मिळाले, जे मराठवाड्यात मिळत नव्हते. मराठवाड्यात कुणबी जात प्रमाणपत्र मिळत नव्हते. आमच्या विषयामुळे आणि मनोजच्या आंदोलनामुळे हे मिळाले. पण नुकसान काय झालं, शासन पूर्ण मराठवाड्याला आरक्षण देत होतं. सरकार आंदोलनाच्या नेत्यांनी मराठवाड्याचं संपूर्ण आरक्षण घेतलं नाही आणि महाराष्ट्रातील आरक्षण केलं. म्हणून आज जे मराठवाड्याला जे प्रमाणपत्र नाही मिळाले त्याला सर्वस्वी दोषी ह्या आंदोलनाचा मनोज जरांगे पाटील आहे.
नाहीतर मराठवाड्याला पूर्ण पूर्णपणे मराठवाड्यातल्या मराठा समाजाला पूर्णतः आरक्षण मिळालं असतं.
शंभर टक्के मी त्याच्यातला आहे ना, विषय माझा आहे. आमची जबाबदारी काय होती, मुख्यमंत्र्यांना कन्व्हिन्स करणे. समिती नियुक्त झाली. समिती म्हणजे कोण, हायकोर्टाची जज आहे, तिथं बोलून काही चालत नाही, तिथं कागदपत्रासहित बाजू मांडली जाते. आणि त्यांनी तो अहवाल मुख्यमंत्र्यांनी दिला, मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला आणि मनोजनी नाही नाकारलं. हे मनोजरावचं स्टेटमेंट आहे ना. आज संपूर्ण मराठवाड्याला एक वर्षापूर्वी, आत्ताच नाही, त्यावर शंभर टक्के नाराज आहे.
आता काय वाटतं बरं तुम्हाला? आता निवडणुका झाल्यात, मोठ्या प्रमाणामध्ये म्हणण्यापेक्षा की एक सुनामी सारखाच निकाल लागला आणि महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये जागा मिळाल्या. नवीन सरकार येणार आहे, नवीन लोक असतील, कुणाकडे कुठलं खातं जातं, त्या ज्या समिती असतील, उपसमिती वगैरे, काय होईल आता? कसं बघताय तुम्ही, काय होईल आता आरक्षणाचं पुढचं?
आमच्या दृष्टीने तर समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ए सी बी सी, तो दहा टक्के समाज आज घेतोय. कुणबी प्रमाणपत्र जवळपास दोन लाखाच्या जवळ आम्ही प्रमाणपत्र आम्हाला मिळालेले आहे आणि त्याला गती देण्याचं काम आता आम्ही करणार आहोत. तिसरं, ए सी बी सी आरक्षण समजा कोर्टाने उडवलं समजा, आता टिकवण्याची जबाबदारी कोणती आहे? या नवीन सरकारची आहे. फार म्हणत होते ना हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात गेला असतं तर आम्ही टिकवलो असतं, म्हणून ते ठाकरेला नाव ठेवत होते. आता हे पाहूया, पण समजा ते टिकलं बी नाही, समजा लक्षात घ्या समाज बांधवांनो, लक्षात घ्या, भविष्याची मागणी आमची आपली आमची मनोजची नाही, ई डब्ल्यू एस जे दहा टक्के त्याला वीस टक्के करावं, ही आमची मागणी भविष्यातील राहील आमची.
नाही, पण आता जर बघायला गेलं आपलं तर सोळा टक्के आरक्षण, सोळा टक्क्याचं दहा टक्क्यावर आलं, हा सहा टक्क्याचा जो मोठा फरक आहे, मोठा फरक आहे ना, की लोकांना अजूनही वाटतं की दहा टक्क्यामध्ये कसं समाधानी राहायचं आपण, म्हणजे एका लोकसंख्येच्या तुलनेमध्ये असेल किंवा सोळा टक्क्याचा जो काय आधी आकडा घोषित झाला होता तर तो दहा टक्क्यावर आलाय, तर ह्या सहा टक्क्याच्या गोळाकडे कसं?
नाही, आम्ही तर बारकाईने सांगतो, चौदाला जे आरक्षण मिळालं होतं पृथ्वीराज बाबा चव्हाणच्या वेळेस नारायण समितीच्या अहवालावर, कारण बापट आयोग स्वीकारला नव्हता यांनी, त्यांनी नाकारलं होतं, म्हणून नारायण समिती आली आणि पृथ्वीराज बाबांनी आपल्याला त्यावेळेस वीस टक्के आरक्षण दिलं होतं. ते कुणालाच माहीत नाही, समाजाला कुणालाच माहीत नाही. मग ह्या त्यावेळेस ह्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसने मराठ्यांना वीस टक्के देण्यापेक्षा यांना सोळा टक्के द्या, आपल्यातले चार टक्के काढले, एक टक्का वाढवलं, त्यावेळेस मुसलमानांना पाच टक्के दिलं होतं. म्हणजे ते वीस टक्के आरक्षण आपल्याला लोकसंख्येच्या प्रमाणात पुरेपूर होतं. किती झाले ते? सोळा झाले. सोळाचे कोर्टाने बारा तेरा झाले, या सरकारने दहा दिले आपल्याला. अशातला जो फरक पडलेला आहे.
पण मग याला जबाबदार कोण आहे नेमकं? हा सहा टक्क्याचा म्हणजे खूपच मोठा आहे ना. तुम्ही तर ते वीस टक्के हो ना, हा तर वीस टक्क्याचं सोळा सोळावर आलं आणि सोळाचा तर डायरेक्ट दहावर आलं ना.
दहा दहा टक्के हा नाही, याला जबाबदार कशी असते? आंदोलनाचा जो नेता असतो ना, कोणी आता समजा मी एखादं आंदोलन करत असेल तर सर्वशी जबाबदारी माझी असते. मी सत्कार घेणार, मी फुलं घेणार, मी पाया पडून घेणार, मी आंदोलनाच नेता आहे, समाज करतो ते करतोय, पण जे नुकसान होतं त्याची जबाबदारी माझी आहे ना. या आंदोलनात सगळ्यात मोठं नुकसान काय झालं, आम्हाला सर्वात जास्त त्रास काय झाला, हे आम्ही तीस वर्षापासून लढतोय, पुढे लढू आम्ही. आम्ही तुम्हाला सांगितलं ई डब्ल्यू एसच्या संख्येप्रमाणे हे आम्ही लढणारच आहोत. पण आम्हाला जो त्रास होतो ना, ह्या मनोजरावने जे आरक्षण न घेतल्यामुळं एक वर्षात ज्या आत्महत्या झाल्या त्या झाल्या नसत्या. आताही आत्महत्या होऊ राहिल्या, तुमच्याही कानावर येतं, समाज तुम्ही वाचतात की मराठा आरक्षणासाठी आत्महत्या. मनोज जरांगे पाटलांनी आंदोलनात हे आत्महत्या थांबवण्यासाठी कोणती योजना राबवली का? प्रत्येक गावात पाच मुलं नियुक्त केले का? त्यांना काय मिळालं आरक्षणापासून? ते तर आज उपोषणाला बसू राहिला. आता तू म्हटलं ना सरकार स्थापन उद्या मी तारीख डिक्लेअर करतो, याचा अर्थ काय? मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही म्हणून मनोजराव आंदोलन करतात. आमचं म्हणणं असं नाही आहे, जे मिळालं ते तुम्ही समाजाला सांगा पहिले, आणि आपल्याला याच्यात अजून काय करायचं ते सांगितलं तर समाज विश्वास ठेवतो. म्हणून तर यावेळेस विधानसभेत मनोजरावच्या जे फॅक्टर फिक्टर म्हणतात ते काय काय नाही, काय ऐकलं नाही त्याचं. आंदोलनाचा नेताच संभ्रमात असेल तर समाजाला जे वाटलं ते समाजाने केलं.
नाही, एक असं पण बोललं जातंय की आपण जर म्हणजे सातत्याने आता दोन दिवसापासून चर्चा ऐकायला मिळते की जरांगे पाटील फॅक्टर चालला नाही, मात्र एक दुसरा असं पण बोलतं की जेव्हा भाजपची मराठवाड्याची यादी आली होती, पहिली यादी आली होती, त्या पहिल्या यादीमध्ये पहिले दहा उमेदवार जे होते तर ते मराठा होते. बऱ्याच ठिकाणी महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट असेल, यांनी तो विचार केला की बाबा मराठवाडा किंवा मरा ज्या महाराष्ट्रातल्या ज्या भागामध्ये मराठा बहुल आहे, जिथं निर्णायक मराठा आहे, अशा ठिकाणी मराठा उमेदवार देण्याचं काम केलं. आणि आज आकडा एक्झॅक्ट हे सोशल मीडियावर फिरतोय, पण तो आता आपल्याकडे नाहीये. पण निश्चितच मराठा आमदारांची संख्या वाढली, पण ही संख्या वाढवण्यासाठी जरांगे पाटील हेच महत्वाचे कारण आहेत. आणि जरांगे पाटलांनीच्या आंदोलनामुळेच यांना मराठा उमेदवार द्यावा लागले आणि त्याच मराठा उमेदवारांना ओबीसींनी मतदान केलंय. फक्त ते ओबीसीचं मतदान जे आहे की महायुतीच्या माध्यमातून त्यांनी ते करायला लागलंय, असं पण एक कुठं तरी बघतोय. आणि मराठा आमदारांची संख्या वाढली, काय याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, हे ज्याच्या त्याच्या नजरेतून हे पाहतोय, पण आम्ही आंदोलन समाजाच्या नजरेतून पाहताना लोकसभेला पण मराठाच उमेदवार होते ना, बहुसंख्य तर मराठाच होते ना. मग त्यावेळेस मराठाला पाडलं सारखंच झालं ना. त्यावेळेस स्पष्ट भूमिका होती की बाई यांना पाडा म्हणून पाडलं. ह्या वेळेस यांनी निर्णय नाही दिला ना, निर्णय नाही दिला तर निर्णय नाही दिला तर समाजाने काय केलं, ह्या आंदोलनाचं सत्य ओळखलं. काय ओळखलं की बाई दहा टक्के मिळालं, दहा टक्के मिळाले, नाकारता कसं तुम्ही? मराठवाड्यात काही प्रमाणात आरक्षण मिळालं.
बरं, हे जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळेच मिळालं दहा टक्के, दहा टक्केचे विषय चालू आहे आपला.
कोणतं? हा, मान्य करू ना आपण, आंदोलन त्यांचं चालू होतं, मिळालं ना तिने, हे तर मान्यच आहे ना की बाई दहा टक्के त्यांनी मिळालं. मरा मी काय म्हणतो, मराठवाड्यात जे बी मिळालंय, हो विषय आमचा होता आणि त्यांच्या आंदोलनातून मिळाला, आम्ही मान्य करतो नाही, पण सगळ्या समाजाला मिळत होतं ना, आमच्यामुळं तू नाकारणारं कोण? उलट प्रश्न निर्माण होतो ना. कागदाचं तर तुम्हाला काही समजत नाही, आरक्षण तुम्हाला समजा. आजही त्यांची काय मागणी, काहीच मागणी, मराठाला आरक्षण द्या असं चालतं कधी? तू महाराष्ट्राचं आरक्षण मागतोय का मराठवाड्याचं मागतोय? मग मराठवाड्याला नेमकं काय पाहिजे? महाराष्ट्रातील मराठ्याला कुणबी पाहिजे का सगळे सोयरे पाहिजे का अजून कोणता एखादा विषय तुझ्या डोक्यात आहे? काय मागणी आज त्यांची, काय आहे का?
बरं, सगळे सोयरे या विषयावर तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, ते आमच्याशी चर्चा न केल्यामुळं ते सगळे घोळ झालेले. आम्ही तिथं कधीपर्यंत होतो, मराठवाड्याचा विषय होता, ज्या दिवशी त्यांनी नाकारलं त्या दिवशी आम्ही तिथं जाणं बंद केलं, कारण तो माणूस प्रसिद्धीच्या आहारी गेला, अहंकार जास्त निर्माण, सगळ्यांनी पाहिलं ना समाजाने, अहंकार निर्माण झाला. आणि एका समाजकारणात ज्यावेळेस प्रसिद्धीची हाव लागते, अहंकार निर्माण, आणि कुणावरही विश्वास नाही ना हो, कुणावरही विश्वास नाही, कुणावरही नाही विश्वास त्याचा. मला सांगा, कोणती मराठा संघटना तिथे आहे, कोणते चळवळीचे लोक तिथे, कोणते अभ्यासू आहे, कोणते वकील आहे, कोणीच नाही ना हो. आणि महाराजांच्या आदर्श घेऊन त्यांच्या म्हणजे पायाजवळ तो आंदोलन करतो आणि महाराजांचा आदर्श घेत नाही. महाराजांचा आदर्श काय? सगळ्याला घेऊन सोबत चालणे, विश्वास ठेवणे. महाराजांनी विश्वासाने मोहीम हातात दिला ना हो, म्हणून तर आज हे दिवस आले यांना. आज
जरांगे पाटील एकाकी पडलेत का?
हे त्यांच्या स्वभावाने, कर्तृत्वाने अजून फार फार होणार आहे त्यांचं. ज्यावेळेस जे आत्महत्या केलेले लोक जे आहेत आमच्या मराठा समाजात, ज्या ज्या तीनशे जवळपास आत्महत्या झाल्या आणि यांच्यामुळे ज्या आत्महत्या झाल्या, यांच्यामुळं कशा आंदोलन मराठवाडा मराठवाड्याचं आरक्षण नाकारल्यामुळे ज्या मराठ्यांनी मराठवाड्यातील आत्महत्या केल्या, त्यांनी उठाव केला तर कसं होईल?
परत जर आता मराठवाड्यापुरताच आरक्षणाचा विषय समोर आला समोर आला समजा आणि जरांगे पाटलांनी आता तोच विषय जर समोर केला तर जो विषयावर तुम्ही मार्गदर्शन करत होतात मराठवाड्याच्या मराठवाड्यापुरतं आरक्षण, तर या विषयासंदर्भात जर परत पुन्हा जर सुरू झालं तर तुम्ही एक मार्गदर्शकाच्या भूमिकेत असाल का? तुम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहणार का? तुम्ही त्या आंदोलनाकडे जाणार का?
मी समाजाने जिथं जिथं कोणी आंदोलन मनोजने केलं की आणून कोठे करायला, आताही काही निरोप येता येते, मी समाजाचा कार्यकर्ता आहे, माझ्याकडं समाजाचा कोणताही घटक आला तर मी त्याच्या मनोजना आवाज दिला, मुख्यमंत्र्यांकडे जा, मी गेलो. हो, संभाजीनगरला एक आंदोलन झालं, एक मुलगी बसली होती आपली, त्यांच्या आंदोलनकर्त्यांनी मला बोलवलं, मी समाज जिथं बोललो, जे मनोजने बोलवलं तर मी शंभर टक्के जाईल ना. म्हणून मी काय म्हणतो, तुमची मागणी जी कायद्यात बसते ते तुम्ही करा. आता तुम्ही जे म्हणलं मराठवाड्याच्या आरक्षणाशिवाय दुसरी अधिकृतरित्या मागणी काहीच असू शकत नाही. मनोज म्हणत असेल, आज तुम्हाला क्लिअर करतो, मनोज म्हणत असेल महाराष्ट्रातील मराठ्यांना ओबीसी द्या, कुणबी जात प्रमाणपत्र द्या, हे आता जे सगळे सरकार आलेले, जे सरकार म्हणा किंवा विरोधी पक्ष म्हणा, कोणताही पक्ष हे द्यायला तयार नाही ना. मग तुमचं आंदोलन काय होणार आहे? मी मागच म्हणलं हे आंदोलन वांझोटं झालेलं आहे. मिळालं काय तुम्हाला? हे आमच्या मराठवाड्यात काही प्रमाण मिळालं ते ठीक आहे, ते सगळं नाही मिळालं त्याला जबाबदार तूच, आम्ही नाही आहे, आम्ही तुझ्या हातात दिलं होतं. आताही मागणी तुम्ही जे म्हणतात ती मराठवाड्याची केली तर बाकीचे जे राहिलेले मराठे त्यांचं कल्याण होऊ शकतं, त्याच्या पलीकडं मराठा आरक्षणाची मागणी काही असू शकत नाही.
आता काही प्रमाणात का होईना आंदोलनामुळे काही गोष्टी हाती लागल्यात आणि काही गोष्टी मिळवण्यासाठी पुन्हा एकदा एक आंदोलन पुन्हा एकदा उभं राहील. त्याच्यासाठी किशोर भाऊ म्हणतात की कुणी जरी आंदोलन उभं केलं तर मी तिथं जाईल आणि तो प्रश्न करेल. पण हे आंदोलन करत असतानाच एक प्रति आंदोलन सुरू झालं ओबीसींचं, ज्याचं नेतृत्व कोणी केलं सबंध महाराष्ट्राला माहीत आहे काय झालं. ते आंदोलन इकडे तिकडे करण्याऐवजी तो तिथंच झालं. ह्या आंदोलनामुळं जी सामाजिक दरी निर्माण झाली त्यातून लोकसभा निवडणुकीमध्ये आपण चित्र बघितलंच की कुणी कुणाला मतदान करायचं, त्या ठिकाणी इतर जर असेल तर त्याच्या त्याच्यासाठी प्रचार करायचा का नाही वगैरे बघितलं. मराठवाड्यात बऱ्याचशा गोष्टी घडल्या त्या सगळ्या. मात्र अजूनही चित्र विधानसभेत तसंच झालं की सामाजिक दरी जी निर्माण झालेली आहे, कसं बघता तुम्ही किशोर भाऊ याच्याकडे? काय याचे परिणाम कसे होतील भविष्यात किंवा हे थांबेल, काय वाटतं?
नाही, आमच्या तीस वर्ष सामाजिक जीवनात आमच्याकडून हे कधी झालेलं नाही. मनोजरावच्या आंदोलनामुळे हे झालं, मनोजरावच्या आंदोलनामुळे झालं. काय झालं, मराठवाड्याची मागणी असताना आणि विषय आमचा, आम्ही काय म्हणत होतो, मराठवाड्यातील मराठ्यांचा हक्काचं आरक्षण परत द्या, म्हणजे कुणबी जात प्रमाणपत्र परत द्या, ही मागणी मान्य होती. आणि ओबीसीचे लोकही काही नाही म्हटले का हो का, म्हणून सरकारने अहवाल घेतला, निर्णय दिला, देत होते. या आंदोलनाच्या नेत्यांनी काय केलं, महाराष्ट्रातील मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या, विषय वाढवला.
ह्या विषय वाढवल्यामुळं जो ओबीसी आमचा लहान भाऊ आहे तो नाराज झाला आणि सामाजिक दरी निर्माण व्हायला इथं झाली. आणि नंतर त्यांचे काही अज्ञानी लोक आणि ह्या आंदोलनाचा नेता दोघं जे चर्चा झाल्या यांच्या हाके फुके जे काही असेल आणि आमचे हे हिरो इकडचा मनोज यांच्या बोलण्यात, भुजबळांच्या बोलण्यात जी सामाजिक दरी निर्माण झाली आहे ती फार लवकर भरून निघणार नाही. तरी आमच्यासारखे कार्यकर्ते जे असतील किंवा आपल्या चळवळीतले जे कोणी लोक असतील त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते दूर करणार. कारण आम्ही महाराष्ट्राचे मराठ्यांना मागणी नाही आमची, हे आम्हाला माहिती आहे. सरकारने दिलं नाही विनाकारण ओबीसी लोकांनी गैरसमज करून घ्यायलाच काय अर्थच नाही ना. मला सांगा ना, ओबीसीचं काय काय गेलं? आम्ही महाराष्ट्रातील मराठ्यांना दिलं का? नाही दिलं. मग विनाकारण तुम्ही गैरसमज करून करू देता का? आम्ही म्हणतो ना बाबा आमची मागणी नाही आहे तर विषय संपला ना. हा दिला असतं नंतर ओबीसी नाराज झाला असतं तर आम्ही समजलं असतं त्यांच्यावर अन्याय झाला. जे आहेच नाही आणि तरी नाराजी हे ओबीसी लोकांनी थोडं दूर करून द्यायचं. बा तुमचं काही नुकसान झालेलं नाही आहे. मग नुकसान नाही झालं तर सामाजिक दरी आमच्याकडून होत नाही ना, मग तुम्ही निर्माण करू नका. कारण हे भविष्यात महाराष्ट्राच्या भविष्याला संताची भूमी, महाराजाची भूमी, महामानवाची भूमी आहे, त्याला हे परवडणारं नाही आहे. अशातलं चित्र सध्या आहे.
<clears throat> तुम्ही आता जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू होणार आहे, त्यातही हे प्रश्न सगळे चर्चेत असतील. मात्र मराठवाड्याच्या मराठवाड्यापुरती आरक्षणाच्या संदर्भात तुम्ही अभ्यास केलेला आहे, सातत्याने डॉक्युमेंट जमा करताय वगैरे, तुम्ही काय स्वतंत्र वगैरे आंदोलन करणार आहात का?
नाही, हे सगळं तीस वर्ष आंदोलन होतं. मी दिल्लीत दोन वेळेस आंदोलन करणारा मराठ्यापैकी मीच आहे. दिल्लीत हा, मुंबईला गेले, संभाजीनगरला गेले. आता हे आंदोलन करून करून आम्हाला झाली शुगर आणि उपोषण शुगरमध्ये करता येत नाही, कारण शु उपोषणाला मी बसलो तर रक्त चेक होतं आणि त्या सगळ्या गोष्टी येतात. आणि समाजाच्या नावावर मी उपोषण करणं किंवा आंदोलन करणं, आंदोलन दुसऱ्या पद्धतीने करू शकतो, उपोषण करू शकत नाही. म्हणून माझी आजची भूमिका माझी काय आहे, ती माझी मार्गदर्शकाची भूमिका आहे कोणत्याही समाजाचा. समजा मनोजने आताही बोलवलं आणि तो एक त्याला ह्या विषयावर यावंच लागेल, मराठवाड्याच्या मराठवाड्याच्या विषयावर यावंच लागेल. खरंच तिला मराठा समाजाचं भलं करायचं असेल, नाही भलं करायचं असेल तर मराठा आरक्षण म्हणेल, काय मागणी तो सांगणार नाही. पुन्हा आंदोलन, पुन्हा गुन्हे, पुन्हा आत्महत्या हे होत असेल तर आम्ही पाय ठेवणार नाही आणि आम्ही समाज जागृत करणार आहे. याची समाजाची मागणी चुकीची असेल तिथंच आम्ही विरोध करणार आहे आणि ह्यो चुकीची मागणी करतोय. आता पर आजच्या आज तो उपोषणाला बसतोय, याचा स्पष्ट अर्थ आहे मराठ्याला आरक्षण मिळालं नाही म्हणून उपोषणाला बसतोय. बरोबर आहे,
किंवा हा किंवा मग दहा टक्के त्यांना मान्य नाहीये.
ठीक आहे ना. म्हणजे तो जो मराठ्याला मिळाला नाही म्हणूनच तू म्हणतो ना, म्हणजे दहा टक्के मिळालं, आम्ही तर म्हणतो मिळालं भाई, दहा टक्के मिळालं मराठवाड्याला मिळालं काही प्रमाणात, त्याला कशी गती देता येईल ते पाहू. मागणी ही पाहिजे की आमचं एस सी बी सी आरक्षण उडावलं तर आमचं ई डब्ल्यू एस दहा टक्क्याचं वीस टक्के करा. तुम्ही जे म्हणता सोळा सतरा अठरा टक्के जवळजवळ आपण ई डब्ल्यू एसमध्ये, आणि त्याला कोणाचा विरोध नाही ना. ओबीसीचा विरोध आहे का? आम्हाला राजकारणातले सीट पाहिजे का ई डब्ल्यू एसमध्ये आल्यावर? एस सी बी सी मध्ये पण नाही ना आम्हाला.
नाही, ओबीसी प्रवर्गाला याची इतकी भीती का आहे? ओबीसींना असं वाटतं का की मराठा समाजाला हे सोळा टक्के आरक्षण दिल्याच्या नंतर परत पुन्हा ते राजकीय वगैरे त्याचे पडसाद उमटू शकतात किंवा त्याची भीती तशी वाटते का?
नाही नाही सत्य परिस्थिती नाही नाही भीती भीती आहेच, भीती आहे म्हणून तर दरी निर्माण दिसू राहिले, म्हणून मित्र मित्र दुरून राम राम चालू ना. त्याचं कारण काय आहे, आमच्या मराठ्यांना बी माहीत नाही एस सी बी सी काय, हे एस सी बी सी काय, हे दहा टक्के काय, तुमचे मराठवाड्याचे आरक्षण काय, ओबीसी प्रमाणे पन्नास टक्के सरकारने आपल्याला सवलत दिली हे पण माहीत नाहीये. आत्महत्या का होऊ राहिल्या आमच्या मराठवाड्यात? हे दिलं ना बाबा, आत्महत्या करायचं कारण काय मला सांगा ना. माझा भाऊ मराठवाड्यात राहतो, तू तुम्ही आत्महत्या करायचं काहीच कारण नाही, तुम्हाला दहा टक्के आरक्षण आहे.
चळवळी कमी पडतायत का मग हे सगळं प्रबोधन करण्यासाठी वगैरे?
नाही ना, चळवळी तर आहेच. चळवळ हे बघ, चळवळी आज आम्ही तीस वर्ष आहे, आमचा आवाज कुठपर्यंत जाणार? आता तीस वर्षानंतर तुमच्या माध्यमातून काही माध्यमातून आम्ही चाललो, नाही तर पहिले ते काहीच नव्हतं आमच्याकडं. चळवळी चालल्या आहे, पण मराठी सुद्धा अज्ञानी आहे. तो ओबीसी तर त्याच्यापेक्षा जास्त अज्ञानी आहे ना. कोणत्याही मराठ्याला, दहा मराठ्याला विचारा तुम्ही ग्रामीणमध्ये काय काय मिळालं तुम्हाला, ते हे म्हणते पन्नास टक्के सवलत नाही मिळाली. आम्हाला फोन येतो भाऊ ते ओबीसीला पन्नास टक्के, अरे म्हणलं भाऊ शंभर रुपये फीस पन्नास झाली ना, मग हा अजून काय पाहिजे म्हणे मराठ्याला? अज्ञान, वाचन नाही, ऐकण्याची सवय नाही आपल्या मराठ्यात, ऐकत नाही तर ऐकतच नाही आपले, हे बिलकुल असं होऊन जातं. मग प्रबोधन कसं होणार? प्रबोधन कसं होणार तुमचं? मराठ्यांना दहा टक्के दिलं, दहा टक्क्यामध्ये पन्नास टक्के सवलत मिळाली, अजून काय पाहिजे हो? आणि जे नाही मिळालं त्यासाठी भांडू ना आपण. शेतकऱ्याचे प्रश्न असेल किंवा मनोज अजून काही नवीन घेता भांडू, पण चुकीचे असेल तर आम्ही मनोज बरोबर राहणार नाही.
मराठवाड्याचा जर विषय आला आणि हे जर झालं तर तुम्ही मार्गदर्शकाच्या भूमिकेत असाल किंवा सोबत असणार आहे.
नाही नाही आम्ही शंभर टक्के असो. आताही मनोजने सांगितलं मराठवाड्याचा विषय मला जावंच लागेल, हे असं असं आहे, तो असं असं करत असेल तर आम्ही सोबत राहू. समाजाचा विषय आहे ना, इथं मनोजचा नाही माझा नाही आहे. पण मनोजने आता एस आय टीच्या भीतीने विनाकारण न सुटणारे विषय घेऊन आंदोलन करू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. प्रामाणिक इच्छा आहे. जे सुटणारे प्रश्न नाही आहे ते तुम्ही घेतले तर समाजात हा संदेश जाईल, मनोजवर एस आय टी लागली होती मागे, ती सरकारने डिक्लेअर केली का? नाही केली. आता सरकार आलेलं आहे, ते डिक्लेअर करतील एखाद्या वेळेस. त्याच्यात असं नाही, मी माझी भूमिका सांगतोय. मनोज आंदोलनात नेता आहे, आम्ही आंदोलनात होतो, समाजही होता.
किंवा मनोजच्या जागी मी आहे, माझ्यावर एस आय टी लावली सरकारने, काही प्रश्न उपस्थित केले तर मी स्वागत करायला पाहिजे, मी सांगायला पाहिजे सरकारने प्रकाशित करावे. मी सांगत नसेल तर मग मी कुठेतरी चुकतोय, मी कुणाच्या तरी दबावात आलेलो आहे किंवा माझं काहीतरी पाठीमागं काळं मी केलेलं आहे, प्रश्न निर्माण होतात. हे मनोजच्यावर नाही आहे, मराठा समाजाच्या ह्या आरक्षणाच्या आंदोलनावर प्रश्न उपस्थित झाले, म्हणून आमची मागणी काय यासाठी प्रकाशित करावी, तर मनोजने सांगा प्रकाशित करा, ते प्रकाशित नाही करू म्हणून न सुटणारे प्रश्न घेऊन समाजाचं आंदोलन करत असतील आणि समाजाचं नुकसान होत असेल, आम्ही भविष्यात मराठा समाजाचं नुकसान होऊ देणार नाही.
नक्कीच आपण बघितलं, अनेक प्रश्न होते, त्या प्रश्नांना किशोर भाऊंनी उत्तरं दिलेत. अजूनही नुसतं मराठवाड्यापुरता जर विषय आला की जो अनेक जण म्हणतात की मराठवाड्याचा विषय विषय हा तातडीने लगेच मार्ग लावू लागू शकतो. पश्चिम महाराष्ट्रात तसं बघायला गेलं तिथली परिस्थिती कशी आहे, काही लोकांना वाट मिळालेली आहेत, कोकणात पण वाटप झालेलं आहे, किंवा विदर्भामध्ये ऑलरेडी तिथं म- मराठा समाज हा कुणबी प्रमाणपत्र घेतलेले आहेत आणि त्याचा लाभ पण घेतो. मग महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मागं असलेला विभाग कुठला तर मराठवाडा आहे. आणि याच विषयावर अं, आ- आरक्षण या विषयाच्या अनुषंगाने जर अ, आरक्षणाचं आंदोलन पुन्हा जर उभं राहणार असेल, करणार असेल तर पुन्हा एकदा किशोर भाऊ अ, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभं राहतील असं देखील त्यांनी सांगितलं आहे. की आता हे आंदोलनाचं नेमकी सुरुवात कशी होती, त्यात कुठले विषय समोर येतात आणि नेमकं काय होतं, आता हे तेच बघणंच महत्त्वाचं ठरणार आहे. किशोर भाऊ, तुम्ही सत्ताकारांसोबत बोललात त्याबद्दल आभार तुमचे.
धन्यवाद. जय शिवराय.